नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. खासदार उदयनराजे भोसले दिल्ली मोहिमेवर, भाजपने उतरवले विधानसभा निवडणूक प्रचारात, युवकांमध्ये मोठी क्रेज. दिल्ली विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून ती अंतिम टप्प्यात आली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्ली काबीज करण्यासाठी भाजपने मनसुबे आखले असून त्यासाठी राजधानी साताऱ्यातून थेट भाजपचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांनाच प्रचारात उतरवले आहे. त्यामुळे राजेंची मोहीम दिल्ली जिंकण्यासाठी असून भाजपच्या प्रचारात खासदार उदयनराजे भोसले यांची क्रेज मोठी आहे. सोमवारी सकाळी सात वाजल्यापासून त्यांनी प्रचारात भाग घेतला. एकेकाळी राजधानी साताऱ्यातून दिल्लीच्या तख्ताला झटका दिला होता असा इतिहास आहे. त्याच दिल्लीत भाजपची सत्ता खेचून आणण्यासाठी भाजपाने थेट राजधानी साताऱ्यातून खासदार उदयनराजे यांनाच प्रचारात उतरवले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज असल्याने खासदार उदयनराजेंचीही दिल्लीसह संपूर्ण देशात मोठी क्रेज आहे. खासदार उदयनराजे यांचे वक्तृत्वही उत्तम असल्याने त्यांनी दिल्लीतल्या प्रचारात अगदी मोहल्ल्यातल्या रॅलीत सहभागी होऊन भाजपाच्या उमेदवारांचा उत्साह वाढवला आहे. त्रिनगर विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार तिलक राम गुप्ता यांच्या प्रचारासाठी ते पीतमपुरा या गावातल्या नागरिकांशी संवाद साधून तिलक राम गुप्ता यांनाच मतदान करावे असे आवाहन ते करत आहेत. कोरेगाव शहर समस्या मुक्त करण्याचा निर्धार, एकाही नागरिकाची समस्या प्रलंबित राहणार नाही, आमदार महेश शिंदे. कोरेगावातील जनता दरबारात प्रतिसाद. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची राजधानी असलेल्या कोरेगाव शहरातील एकही नागरिकांचा प्रश्न प्रलंबित राहू नये, त्याला कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत. जनता दरबाराद्वारे सद्यस्थितीत असलेले प्रश्न सोडवले जात आहेत. एकूणच कोरेगाव शहर समस्यामुक्त करण्याचा निर्धार केला आहे, अशी माहिती आमदार महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृह इमारतीमध्ये मंगळवारी सकाळी दहा वाजता आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबारास सुरुवात झाली. यावेळी तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळक यांच्या सर्व प्रशासकीय खाते प्रमुख यावेळी उपस्थित होते. शहरातील प्रत्येक नागरिकाच्या समस्या जाणून घेण्याच्या उद्देशाने जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार आमदार महेश शिंदे हे प्रत्येक नागरिकांचे म्हणणे जाणून घेत होते. सादर केलेली कागदपत्रे तपासून पाहून प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यावर तात्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश देत होते. दुपारी तीन वाजेपर्यंत जनता दरबार सुरू होता. यावेळी शहरातील प्रत्येक प्रभागातील नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या आणि सोडवून घेतल्या.
कुष्ठरोग निर्मूलनासाठी आरोग्य विभागाचा पुढाकार. रहिमतपूरमध्ये चालता बोलता या कुष्ठरोगावर आधारित प्रश्नमंजुषा कार्यक्रमास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम व पंतप्रधान योजनेअंतर्गत रहिमतपूर येथील पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या डॉक्टर वा गो उर्फ काकासाहेब परांजपे विद्यालयात सोमवारी सकाळी अकरा वाजता कुष्ठरोग निर्मूलन प्रचार आणि प्रसार मोहिमेअंतर्गत कुष्ठरोगाबाबत चालता बोलता हा प्रश्नमंजुषा कार्यक्रम घेण्यात आला. या उपक्रमास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. वैद्यकीय सहाय्यक अर्चना कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली रहिमतपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश बोले, सहाय्यक आरोग्य अधिकारी आर एन तांदळे, आपल्या दवाखान्याचे डॉक्टर कांबळे यांच्या सहकार्याने प्रश्नमंजुषा चालता बोलता उपक्रम यशस्वी झाला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती झाली असून त्यांनी पालकापर्यंत संदेश पोहोचवावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. यावेळी कुष्ठरोग निर्मूलनाबाबत माहिती देण्यात आली. मुख्याध्यापक वावरे, शिक्षक अच्युत माने, भोसले यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले होते. ऑनलाईन गेममध्ये पैसे गमावल्याने सांगली जिल्ह्यातील युवकाने काढला वाहन चोरीचा फंडा, वडूज पोलिसांच्या जाळ्यात अलगद अडकला. साताऱ्यासह सांगली जिल्ह्यात खळबळ. सध्याची युवा पिढी ही ऑनलाईन बिंगो सदृश गेमच्या आहारी गेली असून त्यामध्ये दिवसाला हजारो रुपये गमावत आहेत. असाच प्रकार सांगली जिल्ह्यातील शुभम राजू निकम, राहणार माहुली, तालुका खानापूर याच्या बाबतीत घडला आहे. ऑनलाईन गेममध्ये पैसे गमावल्याने त्याने वाहनचोरीचा फंडा काढला आणि दुचाकी चोरली. ती विक्री करत असताना अलगद तो वडूज पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांनी त्याचे कथानक ऐकून डोक्याला हात लावला असून या प्रकारामुळे साताऱ्यासह सांगली जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी या प्रकाराबाबत सोमवारी दुपारी साडेबारा वाजता पत्रकारांना माहिती दिली. वडूज पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना एका खबऱ्यामार्फत माहिती दिली की एक मुलगा चोरीची दुचाकी विक्रीसाठी ग्राहक शोधत आहे. त्यांनी ही बाब सांगितल्यानंतर तत्काळ मायणी पोलीस दूरक्षेत्राच्या कर्मचाऱ्यांना सापळा लावून कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. त्यानुसार पोलीस अंमलदार प्रदीप भोसले हे वेषांतर करून मध्यस्थी व्यक्तीमार्फत दुचाकी खरेदीसाठी प्रयत्न करू लागले. संबंधित मुलाला उद्देश असल्याचा कोणताही संशय येऊ नये याची पूर्णपणे खबरदारी घेण्यात आली होती. मुलगा देखील अत्यंत हुशार निघाला. त्याने सुरुवातीला मायणी येथे येण्यास सांगितले. त्यानंतर पुन्हा बनपुरीमध्ये या असे म्हणाला. त्यानंतर सुद्धा त्याने धोंडेवाडी गावाजवळ बोलवले. दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता संबंधित मुलगा स्प्लेंडर दुचाकी विक्रीसाठी घेऊन आला. त्याच्याबरोबर पोलीस अंमलदार प्रदीप भोसले हे व्यवहाराबाबत चर्चा करत असताना सापळा लावलेल्या कर्मचाऱ्यांनी त्याला दुचाकीसह ताब्यात घेतले. त्याला वडूज पोलीस ठाण्यात नेण्यात आणण्यात आल्यानंतर त्याने आपले नाव शुभम राजू निकम, वय वीस, राहणार माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे सांगितले. आपण ऑनलाईन गेम खेळत होतो. या गेममध्ये फार मोठे आर्थिक नुकसान झाले. पैसे कमी पडल्याने मी दुचाकी चोरण्यास सुरुवात केली. त्यानुसार मी सातारा शहरातून एक दुचाकी आणि मायणी येथून एक दुचाकी चोरली असल्याचे सांगितले. त्याने सांगितलेल्या वर्णनानुसार वडूज पोलीस ठाण्याच्या अभिलेखाची पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये वाहन चोरीचा गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलीस पथकाने शुभम निकम याला बरोबर घेत साताऱ्यातून चोरलेली दुचाकी आणि सातारा येथून चोरलेली दुचाकी जप्त केली आहे.
पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी वडूज पोलिसांचे या कामगिरीबद्दल अभिनंदन केले आहे. वाहनांमध्ये घरगुती गॅस भरणाऱ्यांवर कराड तहसील कार्यालयाचा पुरवठा शाखेची कारवाई, एकोणीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. आगाशिवनगरमध्ये केली कारवाई. कराड शहर व ग्रामीण भागात घरगुती गॅस अवैधरित्या वाहनांमध्ये भरून त्याचा वापर केला जात असल्याचा असंख्य तक्रारी प्राप्त झाल्यावर कराड तहसील कार्यालयाच्या पुरवठा शाखेने धडक मोहीम हाती घेत शनिवारी रात्री आगाशिवनगरमध्ये एका वाहनामध्ये घरगुती गॅस भरत असताना कारवाई केली. यावेळी एकोणीस हजार रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. सोमवारी याबाबत कागदोपत्री कारवाईचे कामकाज पूर्ण करण्यात आले आहे. तहसीलदार कार्यालयातून सकाळी साडे अकरा वाजता याबाबत माहिती देण्यात आली. घरगुती गॅसचा चुकीच्या पद्धतीने वापर होत आहे, त्याचबरोबर बेकायदेशीररित्या वाहनांमध्ये उपयोग केला जात असून स्वतंत्र मोटरद्वारे गॅस वाहनात भरला जात आहे. वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीने गॅस भरले जात असल्याने परिसरातील नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. ही बाब लक्षात येताच आणि याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर प्रांताधिकारी आणि तहसीलदारांच्या आदेशान्वये पुरवठा शाखेच्या नायब तहसीलदार साहिला नायकवडे, गोदाम व्यवस्थापक महादेव अष्टेकर, पुरवठा निरीक्षक सागर ठोंबरे यांच्या पथकाने आगाशिवनगर येथे शनिवारी रात्री कारवाई केली. यामध्ये एक व्यक्ती घरगुती गॅस सिलेंडर मोटरच्या साह्याने वाहनात भरत असल्याचे निदर्शनास आले. या कारवाईनंतर तहसीलदार आणि प्रांताधिकारी कार्यालयाला माहिती देण्यात आली. रविवारी शासकीय सुट्टीचा दिवस असल्याने याबाबतचे कागदोपत्री कामकाज करता आले नव्हते. सोमवारी सकाळी ते पूर्ण करण्यात आले. त्यानंतर अधिकृत माहिती पत्रकारांना देण्यात आली.
माझ्या पथकासोबत डेबेवाडी रोडला जाताना अ, एक इसम अ, वाहनामध्ये अवैधरित्या गॅस भरण्याच्या तयारीत असताना अ, आढळून आला. सदर इसमास अ, आम्ही ताब्यात घेतलं व सोबत पाच सिलेंडर, अ, दोन भरलेले व तीन रिकामे सिलेंडर व इतर साहित्य ताब्यात घेतलं. सदरचे साहित्य ओमनी वाहनातून अ, कराड शहर पोलीस स्टेशनला आणलं गेलेलं आहे व अ, पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. कारवाई दरम्यान मीडियावाल्यांना कॉल करून आम्ही त्या ठिकाणी बोलवून घेतलेलं होतं. तसेच अ, माननीय जिल्हाधिकारी, माननीय प्रांत सर व माननीय तहसीलदार मॅडम यांच्या अ, आदेशान्वये आम्ही कारवाई केलेली आहे. सदरची कारवा सदरची फिर्याद ही आम्ही कराड शहर पोलीस स्टेशनला अ, गुन्हा दाखल करून केलेली आहे.